कोकण पदवीधर मतदारसंघ निवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ पनवेलमध्ये पदवीधर मतदार व कार्यकर्त्यांच्या मेळाव्याप्रसंगी पनवेल आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात नाना पटोले उपस्थित होते. या प्रसंगी शेतकरी कामगार पक्षाचे आमदार जयंतभाई पाटील, माजी मंत्री नसीम खान, शिवसेनेचे उपनेते कदम, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेनेचे बबन पाटील, शिरीष घरत, काँग्रेसचे RC घरत, पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार रमेश कीर यांच्यासह अनेक पदाधिकारी, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे निवडणूक रमेश कीरची आहे असं मी मान्य करत नाही. हे निवडणूक सगळ्या पदवीधरांची निवडणूक आहे. गेल्या 10 वर्ष केंद्रामधलं सरकार असेल, महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीसाच्या सरकारपासून आपण मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि महाविकास आघाडीचे सरकारचे प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांना आणि आम्ही सगळ्यांनी एक प्लॅन केला होता की नोकर भरती आणि या सगळ्या गोष्टी तातडीनं करायच्या. पण कोरोना आला, सरकार आपल्या घरी, जनता आपल्या घरी आणि मोदी साहेब तिथून आदेश मारायचे की तुम्हाला कोणालाही बाहेर निघता येणार नाही. लहानपणामध्ये स्टॅच्यूचा खेळ खेळायचो आपण. जसं तुम्हाला स्टॅच्यू म्हटलं की तेव्हा उभं राहा आणि स्टॅच्यू म्हटलं की मग आपलं आपलं व्हायचं. तसं मोदी साहेबांनी आपल्यासोबत अडीच वर्ष या महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठी कोरोनाच्या काळामध्ये तो खेळ झाला. पक्ष अशा एकमताने या ठिकाणी रमेश कीर यांना कोकण पदवीधराची उमेदवारी दिली गेलेली आहे. आपण पाहिलं की सगळ्या पक्षाचे नेते या प्रचाराच्या निमित्तानं इथं होते आणि संपूर्ण सभागृह या ठिकाणी मतदात्यांनी भरलेलं होतं. म्हणजे याचा अर्थच असा की ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार आणि मित्रपक्षाचे उमेदवार हे रमेश कीर जिंकतील असा आमचा विश्वास आहे.
नाना नाना नाना, पुन्हा एकदा सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाली. त्यांनी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी लढवली.
बघा, हे BJP संविधानाला मानायला तयार नाही, जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही. उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. पण भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही. चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्त करावी. उज्ज्वल निकम जागा वाटपाच्या काळामध्ये असं चालत राहतं. पण आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये तफावत झालीच होती. हे चालतात प्रत्येक पक्षामध्ये. इथेही झालं ना, महायुतीमध्येही झालेली आहे. त्यांनी पण त्यांचे पण कॅन्डिडेट उभे केलेले होते. पण सगळ्यांना कळतं आहे की आखरी आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही पुढं आलेलो, आज आपण पाहिलं असेल की मंचावर सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते, जे स्थानिक लेवलवर काम करणारी उपनेतेपासून सगळे उपस्थित होते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठे बिघाड नाही, महायुतीमध्ये महाभारत आहे, हे आपण पाहतोच आहे.
नाना 11 जागा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.